बुधवारी दिनांक 7 रोजी मनोज जरांगे पाटील यांची शांतता रॅली आहे सोलापूरमध्ये. त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. निरनिराळे विभागसुद्धा मराठा क्रांती मोर्चाच्या कडून तयार करण्यात आलेले आहेत. त्या त्या विभागावर ती ती जबाबदारी देण्यात आलेली आहे. येणाऱ्या वाहनांचं जे पार्किंग आहे त्या पार्किंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर जे काही फूड पॅकेट आणि पाणी बॉटलचं वाटप होणार आहे ते रस्त्यावर न फेकता ते डस्टबिन आहेत त्या डस्टबिनमध्ये टाकावं. त्याचबरोबर काही स्वयंसेवक सूचना देतील त्या सूचनांचं पालन करावं, कारण लाखोनं लोक येणार आहेत. महिलांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, पुरुषांची सुद्धा व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे. तेव्हा आपण या शांतता रॅलीत आपण यावं आणि मनोज जरांगे यांचं जे भाषण आहे, भाषणसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणार आहे, त्या भाषणाचा सुद्धा समाज बांधवांनी लाभ घ्यावा असं मी नम्र आवाहन करतो.